आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आर्टिकलचे नाव आहे ब्रेसिंग अप. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून ते शब्द तुमच्या लक्षात राहतील, त्या शब्दाचे तुमचे रिव्हिजन होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Bracing up, BRACING UP, bracing up म्हणजे तयारी करणे किंवा सज्ज होणे. ट्रेड, TRADE, trade म्हणजे व्यापार. गाईडेड, GUIDED, guided म्हणजे मार्गदर्शित. National interest, NATIONAL, national, INTERESTS, interest, national interest म्हणजे राष्ट्रीय हित संबंध. येथे नॅशनल या शब्दाचा अर्थ राष्ट्रीय असा होतो आणि इंटरेस्ट या शब्दाचा अर्थ हित संबंध असा होतो. अलोन, ALONE, alone म्हणजे एकट्याने किंवा फक्त. फ्रॉम, FROM, from म्हणजे पासून किंवा कडून. एजिंग, EDGING, ageing म्हणजे जवळ जाणे किंवा सरकणे. क्लोजर, CLOSER, closer म्हणजे अधिक जवळ. सायनिंग, SIGNING, signing म्हणजे सही करणे किंवा करार करणे. अर्ली, EARLY, early म्हणजे लवकर किंवा सुरुवातीला. Imposition, IMPOSITION, imposition म्हणजे लादणे. सेंट, SENT, Saint म्हणजे 100पैकी एक भाग किंवा टक्केवारी. आपण जो पर्सेंटेज हा शब्द वापरतो त्या शब्दामध्ये जे सेंट आहे तेच हा शब्द आहे. पेनल्टी, PENALTY, penalty म्हणजे दंड. पेनल्टी या शब्दाचा आणखी एक अर्थ शिक्षा असाही होतो. टॅरिफ, TARIFF, tariff म्हणजे शुल्क किंवा कर. लेविड, LEVIED, levied म्हणजे आकारलेले. अर्लियर, EARLIER, earlier म्हणजे आधी किंवा पूर्वी. रिलेशन्स, RELATIONS, relations म्हणजे संबंध. मूव्ड, MOVED, moved म्हणजे सरकले किंवा गेले. अनचार्टेड, UNCHARTED, uncharted म्हणजे अनभिज्ञ किंवा अज्ञात. टेरिटरी, TERRITORY, territory म्हणजे क्षेत्र किंवा प्रदेश. ॲडिशनल, ADDITIONAL, additional म्हणजे अतिरिक्त.
Window, WINDOW, window म्हणजे संधी किंवा वेळेची फट. विंडो या शब्दाचा अर्थ सर्वांना खिडकी असा माहिती असेल. येथे या आर्टिकलनुसार विंडो या शब्दाचा अर्थ संधी किंवा वेळेची फट असा होतो. Negotiations, NEGOTIATIONS, negotiations म्हणजे वाटाघाटी. स्लेटेड, SLATED, slated म्हणजे नियोजित. Arrive, ARRIVE, arrive म्हणजे आगमन करणे. Weaponisation, WEAPONISATION, weaponisation म्हणजे शस्त्रीकरण. President, PRESIDENT, president म्हणजे अध्यक्ष किंवा राष्ट्राध्यक्ष. अचीव, ACHIEVE, achieve म्हणजे साध्य करणे. सीम, SEEM, सीम म्हणजे वाटणे किंवा दिसणे. Objectives, OBJECTIVES, objectives म्हणजे उद्दिष्टे. Considerable, CONSIDERABLE, considerable म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात. Disadvantage, DISADVANTAGE, disadvantage म्हणजे तोटा किंवा गैरसोय. Compared, COMPARED, compared म्हणजे तुलना केली. Competitors, COMPETITORS, competitors म्हणजे स्पर्धक. Mounting pressure, MOUNTING, mounting, PRESSURE, pressure. Mounting pressure या शब्दाचा अर्थ वाढता दबाव किंवा तयार झालेला दबाव असा होतो. फर्म, FIRM, firm म्हणजे ठाम. इंटरेस्ट, INTEREST, interest म्हणजे हित किंवा स्वारस्य. इंटरेस्ट या शब्दाचा आणखी एक अर्थ व्याज असा होतो. Surprisingly, SURPRISINGLY, surprisingly म्हणजे आश्चर्यकारक रीतीने. ॲक्शन, ACTION, action म्हणजे कृती. इव्होक्ड, EVOKED, evoked म्हणजे प्रतिक्रिया आली. अनफेअर, UNFAIR, unfair म्हणजे अन्यायकारक. अनजस्टिफाईड, UNJUSTIFIED, unjustified म्हणजे कारणाशिवाय. Unreasonable, UNREASONABLE, unreasonable म्हणजे अविवेकी किंवा चुकीचा.
Actions, ACTIONS, actions म्हणजे कृती. Necessary, NECESSARY, necessary म्हणजे आवश्यक. Protect, PROTECT, protect म्हणजे संरक्षण करणे. Administration, ADMINISTRATION, administration म्हणजे प्रशासन. Concessions, CONCESSIONS, concessions म्हणजे सवलती. शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये तुम्ही फीस कन्सेशन्स असा शब्द ऐकला असेल. हा तोच शब्द आहे. आपल्याला फीसमध्ये सूट दिली जाते किंवा सवलत दिली जाते. Certain, CERTAIN, certain म्हणजे काही. Segments, SEGMENTS, segments म्हणजे विभाग किंवा क्षेत्रे. Greater, GREATER, greater म्हणजे अधिक. Sectors, SECTORS, sectors म्हणजे क्षेत्रे. Agriculture, AGRICULTURE, agriculture म्हणजे शेती. डेअरी, DAIRY, dairy म्हणजे दुग्ध व्यवसाय. Politically, POLITICALLY, politically म्हणजे राजकीय दृष्टिकोनातून. Contentious, CONTENTIOUS, contentious म्हणजे वादग्रस्त. Critical, CRITICAL, critical म्हणजे अत्यावश्यक किंवा महत्त्वपूर्ण. क्रिटिकल या शब्दाचा अर्थ गंभीर असाही होतो. Livelihoods, LIVELIHOODS, livelihoods म्हणजे उपजीविका. Sections, SECTIONS, sections म्हणजे घटक किंवा वर्ग. Labour force, LABOUR, labour, FORCE, force, labour force म्हणजे कामगार वर्ग. Centenary, CENTENARY, centenary म्हणजे शताब्द. International, INTERNATIONAL, international म्हणजे आंतरराष्ट्रीय. Conference, CONFERENCE, conference म्हणजे परिषद. Emphatically, EMPHATICALLY, emphatically म्हणजे ठामपणे. Position, POSITION, position म्हणजे भूमिकेचे विधान. Compromised, COMPROMISE, compromise म्हणजे तडजोड.
Livestock, LIVESTOCK, livestock म्हणजे जनावरं किंवा पशुधन. Rearers, REARERS, rearers म्हणजे पालन करणारे. Fisher folk, FISHERFOLK, fisher folk म्हणजे कोळी किंवा मच्छीमार. Purchase, PURCHASE, purchase म्हणजे खरेदी. Discounted, DISCOUNTED, discounted म्हणजे सवलतीत. Ensured, ENSURED, ensured म्हणजे खात्री केली. Stability, STABILITY, stability म्हणजे स्थिरता. Pragmatic, PRAGMATIC, pragmatic म्हणजे व्यवहार्य किंवा वास्तववादी. Supplies, SUPPLIES, supplies म्हणजे पुरवठा. कॉस्ट, COSTS, cost म्हणजे किमती किंवा खर्च. Attempts, ATTEMPTS, attempts म्हणजे प्रयत्न. Ostensibly, OSTENSIBLY, ostensibly म्हणजे वरकरणी. Conflict, CONFLICT, conflict म्हणजे संघर्ष किंवा युद्ध. Realism, REALISM, realism म्हणजे वास्तव दृष्टिकोन. Approach, APPROACH, approach म्हणजे दृष्टिकोन किंवा पद्धत. Barrels, BARRELS, barrels हे एक तेल मोजण्याचं एकक आहे. एक बॅरल म्हणजे 158 ते 169 लिटर एवढं होतं. Before, BEFORE, before म्हणजे आधी. Cost benefit, COST, cost, BENEFIT, benefit, cost benefit म्हणजे खर्च फायदा. Analysis, ANALYSIS, analysis म्हणजे विश्लेषण. Relying, RELYING, relying म्हणजे अवलंबून राहणे. सोर्स, SOURCE, source म्हणजे स्रोत. एक्सटेंट, EXTENT, extent म्हणजे प्रमाण. However, HOWEVER, however म्हणजे मात्र किंवा तरी. Prism, PRISM, prism म्हणजे दृष्टिकोन किंवा चौकट. Dictated, DICTATED, dictated म्हणजे ठरवलेले किंवा लादलेले.
Goldman, GOLDMAN, Goldman Sachs हे एका कंपनीचे नाव आहे. Estimated, ESTIMATED, estimated म्हणजे अंदाज लावले. Taken, TAKEN, taken म्हणजे घेतलेले. टेकन हे टेक शब्दाचे V3 आहे. टेक हे V1 आहे, टूक हे V2 आहे आणि टेकन हे V3 आहे. Umbrage, UMBRAGE, umbrage म्हणजे राग किंवा चीड. Between, BETWEEN, between म्हणजे दरम्यान. मस्ट, MUST, must म्हणजे आवश्यक आहे किंवा हवेच. धन्यवाद.